जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयक आणि शेतकऱ्यांच्या नवीन योजनांविषयी आपल्या या सकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण सुरुवात करूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, पीक संकटात तरलं पण भावानं मारलं. तूर दरात 1,500 घसरण, भाव 8,100 रुपये. त्यानंतर दुसरी बातमी बघूया. घरोघरी सौर ऊर्जा, देशातील पहिले बॉर्डर सोलार विलेज, गुजरातच्या बनासकांठा जिल्ह्यातील हे गाव. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, खाते वाटपाची कसरत संपली, पालकमंत्री पदावरून रस्सीखेच. त्यानंतर पुढील बातमी बघूया. कर्ज घेतले पण बेदाना प्रकल्प उभारलाच नाही, बार्शीच्या मुकुंद जाधवांसह 7 जणांवर गुन्हा दाखल. त्यानंतर पुढील बातमी, सोलापूरचा दूध संघ वाचवण्यासाठी NDDBच्या अधिकाऱ्याचा पुढाकार. त्यानंतर महत्त्वाची पुढील बातमी, बोगस कंपन्यांमध्ये महाराष्ट्र आघाडीवर, देशात 2.33 लाख बनावट कंपन्या, त्यामध्ये महाराष्ट्र सर्वात पुढे दिसत आहे. त्यानंतर पुढील बातमी, अगोदरच्या सिंचन योजनेचा भार, त्यात नवीन प्रकल्पाची पडली भर. उजनी धरणाच्या पाण्यावर योजनांचा पाऊस, कागदावरील योजनांची कामे करण्याचे आवाहन. त्यानंतर महत्त्वाची पुढील बातमी बघूया. आंबेमोहर तांदूळ दरात तेजी, 8 ते 9 हजार रुपये प्रति क्विंटल दर. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, बेदाना आता GST मुक्त, मंत्री अदिती तटकरे यांची घोषणा, महाराष्ट्राच्या मागणीला केंद्राची मंजुरी. त्यानंतर पुढील बातमी, कृषीची धुरा पुन्हा नाशिककडे, मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या रूपाने जिल्ह्याला दुसरी संधी. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, कृषी समृद्धी केंद्राचा शासनाला विसर, निधीची तरतूदच नाही, माहिती मिळाली. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, 5 मिनिटे वेगवान हालचालींमुळे हृदयविकाराचा धोका कमी, बहुतांश नियमितपणे व्यायाम करत नाही, त्यामुळे विकार वाढतात आणि सकाळी पौष्टिक आहार सुद्धा करत नाहीत. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आपण बघूया. बिबट्या ट्रॅक करण्यासाठी लावला कॅमेरा आणि आढळला चक्क वाघ, यवतमाळ जिल्ह्यातील वाघोबा धाराशिव मार्गे सोलापूर जिल्ह्यात. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, राज्यात गाजलेलं मस्साजोग प्रकरणातील उर्वरित आरोपींना लवकरच अटक करणार, नवनीत कावत तपास उणिवांचा बारकाईने अभ्यास करणार, पहिल्याच दिवशी शिष्टमंडळ भेटलं. त्यानंतर पुढील बातमी, अनेक शासकीय कामे होणार एका क्लिकवर, शासकीय अधिकारी मराठी साहित्य संमेलनात चर्चासत्र. त्यानंतर पुढील शेवटची बातमी, कंत्राटी कर्मचाऱ्यांनी हडपले 21 कोटी रुपये, सरकारी निधी स्वतःच्या खात्यात वळवला. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयक झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.